सकाळचं वातावरण, पारिजातकाचा सडा आणि तिकडं खूप चिमण्यांचा किलबिलाट. आकाशात चंद्र अजूनही आहे आणि तिकडं लाऊडस्पीकरवर देवाची गाणी चालू आहे, सकाळची भक्तिगीती चालू आहे. काल जसं धुकं पडलं होतं तसं आज बिलकुल धुकं नाही आहे. आज सगळं कसं मोकळं मोकळं दिसत आहे. माझा बॅटरी कॅट आला आहे फिरायला माझ्यासोबत, पण मधी मधीच भरकटतो, एका जागी बसून राहतो. चालला आहे, चल. माझ्याबरोबर ह्या गोगलगाईसुद्धा फिरत आहे. इथे एक आहे, दुसरीकडं दुसरीकडं मला एक दिसली. मग अशी शंख इथं शिंपले घेऊन इथे ना शंख घेऊन जाऊ राहिले, वेगळ्या पद्धतीचा शंख. हे त्याचं घर तुम्हाला आज जाऊन दाखवलं मी. एक त्या शंखात आणि हे शंख. हा बघा, हा तिसरा वेगळ्या पद्धतीचा, हा शंखावर चालले, शंख घेऊन चाललेला हा ही गोगलगाई दमलेला आहे आणि केव्हाचा तिथंच बसून आहे. मी एरझऱ्या घालते, माझ्या एरझऱ्या संपायची वाट पाहतोय. का रे, आला बसला होता ना तू? का रे बछड्या? का रे बछड्या?
आता दुसरीकडे बसतो, मग काय करू?
ही आपली विहिरीकडची सोयाबीन. या सोयाबीनला पण शेंगा आलेल्या आहे. हे पहा, इथून दिसतंय. हे मोठ्या भावाचे कांदे बरेच मोठे झालेले आहे. त्याची उंची बरीच वाढलेली कांद्यांची, कांद्याच्या पातीची उंची. ही दुधानी. मोरांचा आवाज केकावली. आणि हे पहा, ही आपली इकडची चाळीकडची ही आपली सोयाबीन. आणि या सोयाबीनला सुद्धा आता शेंगा येऊ राहिलेल्या आहे, पण याची उंची भलतीच वाढलेली आहे. खूप अशा सोयाबीन वाढलेली उंचीने. उंची वाढण्यापेक्षा शेंगा जास्त येण्यामध्ये महत्त्व असतं. आणि ती लईच भलतीच खूपच वाढलेली. आणि ही यांची सोयाबीन, याला पण शेंगा आलेल्या आहे बरं का. यांच्या शेंगा.
One hour later.
मटकीला बघा किती मस्तपैकी मोड आलेले. अशा साध्या चाळणीमध्ये ठेवले आणि एकदम छानपैकी मोड आलेली आहे. तर ही अक्काला देणार आहे मी भाजीला आणि इथं मला ठेवली आहे. तिला विचारते, एवढी बस झाली का अजून देऊ? मग देता येईल. मी शेतातला तुम्हाला ही असा पैशाचा पुंचका दाखवला आणि त्यावर गाणं पण टाकलं, पैसा ओ पैसा. पण का कोणास ठाऊक, हे सगळे अगदी अंगणाच्या इथं जवळजवळ 8 दिवसापासून मला दिसत आहे. कधी इथं, कधी इथं, कधी तिथं. हा, मला पैसा हवा आहे, पण पैसा ह्या स्वरूपातला नको. आता मला सुद्धा म्हणायला होईल, एखादं जर कोणी पैशावरून बोललं तर काय पैसे पैसे करताय, माझ्या याच्यातसुद्धा अंगणामध्ये ढिगाऱ्याच्या ढिगारा पडायले. बघा हा पैसा, पण पैसा अशा स्वरूपात मला नको होता, पैसा हवा होता. आहा, बघा हे पैसे. आता ह्या किड्यांना कसं काढू यासाठी काही उपाय असेल तर सांगा, कारण हे जातीच नाही. मी किती त्यांना काढून द्यायचा प्रयत्न केला आहे पण जातच नाही आहे. काही जणांकडे असा उपाय असेल तर सांगा. आता हे पावसाळ्यात येतातच म्हणा, पण यांनी इतकं ठाण मांडून ठेवलं आहे ना, हे इथंच जवळजवळ 8 दिवसापासून मला दिसत आहे. पारिजातकाची फुले अजून आहे आणि गळत राहतील जवळजवळ 9-10 वाजेपर्यंत. हलवले ना, किती हलवले ना तरी पण गळतातच ते, तरी पण ते राहतातच त्याच्यावर. 5 ते 3 ही दारातली माझी रांगोळी आजची. आणि अक्काची कोणती आपण चला बघायला जाऊया. अक्काची ही रांगोळी आहे, अगदी छान रांगोळी आहे. मस्त पाय वगैरे काढले, स्वस्तिक पण काढलं, लक्ष्मीचे पाय, पाऊल. चला, बछडा पण पाहायला आला रांगोळी. काय रे बछड्या? चल. ही 5 ते 3 टिपके काढायला अगदी छोटी आहे, पण मग नंतर नंतर वाढवत चालावं लागतं. तर अशी आहे, तर खूप मोठी वाटते ही. आणि एक्स्ट्रा धुणं काढलं, बेडशीट आणि तिकडं कुशनचे कव्हर. आणि घासाघीस चालू आहे. भांडे काढले की काय?
सगळे काढले? हे काढले का तांबे आणि ग्लास खालचे? जे रॅक स्वच्छ केली. आणि अर्थात आता मी तिला भाजी दिलेली आहे ना, तिची भाजी पण झाली. अरे बापरे, धुणं तिचं धुणं आखाचं धुणं झालं, भाजी पण झाली. माझं अजून धुणं पण नाही, भाजी फक्त उकडते. मी आता घेते करून. हे पिलो कवर काढलेत. आंघोळीच्या अगोदर मी हा एवढा भाग आहे ना गवत काढलं, भरपूर गवत होतं. हे इथं गवत टाकलेलं आहे. जे इथं गवत काढलं म्हणजे गवतच निंदून काढलं मी खुरप्यानी. तर हे एवढ्या भागाचं गवत काढून घेतलं. आता हे राहिले. बछडं कुठं बसलेलं आहे दाखवू का? त्याने आता नवीन जागा शोधून काढलेली. हे वरती पाणी पडतं पावसाचं म्हणून मी इथं टप ठेवलेला. आणि आत्ता मी बघायला गेले, म्हटलं काल पाऊस झाला तर टपामध्ये पाणी आहे का? तर बछड्या बघा हा बछड्या, ए बछड्या, इथं बसल्या हा बछड्या. नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आपल्या लाडक्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे मंडळींनो, कसे आहात? मी पण आता तुमच्यासारखी मजेतच आहे. आणि बघा, मी आता ते जत्रेतल्या वस्तू कालपासून काढायला लागले. काल पण घातलं होतं मंगळसूत्र, ते नवीन दुसरं क्लिपा पण अगदी कालच्या ड्रेससारखेच, कालच्या गाऊनसारखेच क्लिपा पण घातलेल्या होत्या, अगदी त्या कलरच्या. कानातले पण घातले होते, आज चेंज केले, आज दुसरे घातले, आज हे वेगळे घातले खड्यांचे आणि हे पण मंगळसूत्र चेंज केलेलं आहे. आणि चला आता माझं पण सगळं आवरलेलं आहे. इकडं मी टाकलेली आहे, इकडं माझी झाली आहे भाजी आणि इकडं लापसी होऊ राहिलेली आहे. आणि आता चपात्या करायच्या आणि धुणं भांडे राहिलेले ते पण करायचं आहे. आता चला, लापसीची मी तुम्हाला आहे ना रेसिपी सांगितलेली, त्याच्यामुळं मी काही लापसीची रेसिपी तुम्हाला आता काही दाखवणार नाही आहे. हे आहे आता याच्यामध्ये वेलची टाकलेली, त्याच्यामुळे असं दिसते. मला वाटलं मुंगी कुठून आली. तर लापसी म्हणजे झालेली आहे. आणि इकडं मी काळ्या मसाल्याची मस्तपैकी मटकीची भाजी बनवलेली आहे. आणि अजून राहिले आहे चपात्या करायच्या. आता 9:45 वाजले. तर म्हटलं पहिलं हे धुणं आहे ना पटकन धुवून घ्यावं आणि उरलेले जे भांडे आता हे पडलेले ना, हे एकदा आता ही लापसी झाली का, आता ही लापसी झाली का कशा तरी एका भांड्यात काढून घेते आणि मग हे सगळे भांडे घासून घेते आणि मग स्वयंपाकाचे भांडे होऊन जातात. म्हणजे मग जास्त घरामध्ये पसारा पण दिसत नाही. आणि मग मग आणि मग धुणं वगैरे धुते आणि मग नंतर चपात्या करते. चला आता जेवायला घेते. इकडं घेतलं आहे लापसी, चपाती आणि काकांनी आज पोथी पूर्ण केली शेगावची. तर पेढा पण आहे प्रसाद म्हणून. आणि इकडं आहे मटकीची भाजी काळ्या मसाल्याची. चला आम्ही चाललो आहोत आता पट्टीच्या वावरामध्ये. अक्काला आळूचे कंद पण घ्यायचे आणि मला आहे ना चिनी गुलाब, आता अक्काने कुंडे आणले आहे ना, त्या कुंड्यामध्ये माती टाकून मला चिनी गुलाब पण लावायचं आहे. तर आता कुंड्यातलं सगळं हे उद्या करण, पण आता आळूचे कंद आणायचे. तर म्हटलं चला आता मी पण येते तुझ्यासोबत आणि पट्टीतली सोयाबीन आपली कशी ते पण तुम्हाला दाखवते. चिनी गुलाब पण टाकू आणि हे तुळशीचं रोप आहे ना, हे पण मला टाकायचं आहे, म्हणजे कुंडीत लावायचं आहे. याच्यापैकी हे घेऊ नाही तर हे घेऊ, कोणतं तरी एक घेऊ एका कुंडीमध्ये. मग मी हे घेईल एक. त्यामध्ये पिशवी आहे आणि पिशवीमध्ये विळा आहे, पिशवीमध्ये खुरप आहे. चला आपण आलोय पट्टीच्या वावरामध्ये आणि बघा पट्टीच्या वावरामध्ये किती कटवण झालंय. रस्ते रस्त्याने खूप बाबळे उगले.
तुला काय सोयाबीन येतं काय?
हा साहेब, मी दाखवते ना. तो आता आपण हे घेऊ, चल.
गरम होत.
आणि किती ऊन लागत आहे, असं ऊन लागते ना, तरी 4 वाजले बरं का. ठेते की काय एवढ्या गाया, फार दम निघत असेल ना एवढा करायचं म्हटल्यावर.
एक गाईला आहे का चालावं?
हा ना.
एक होती, मग दोन तीन झाले.
बाबा, जवळच विहीर आहे तुमच्या इथं ना, भीती वाटती. विहिरीला किती पाणी आलं यांच्या. छान आलं. चांगली ना ही आळू. ही आळू ताका याची फदफद करतात ना, आळूचं फदफद याची भाजी करतात ना. चांगले घे ना काही.
उपटून घेऊ का?
मग तो उपटूनच घे, असे एकदम एकाच बाजूचे नको घेऊ, असे मधून आधून घे. <laughs> टाकी बंद टाकी ना ग. हा का? तुला घेऊ <laughs> नको.
तुझ्या कुठे गेली?
म्हणजे वरती झाकण आहे का ग याला? हां हां. मला तुमच्याकडे चिनी गुलाब आहे का? मला थोडंसं एक फांदी भेटली तरी चालेल, कुंडीत लावायची. हां, 2-3 कलरचे का? कोणकोणते कलर आहे?
गुलाबी, सफेद आहे, परत अजून एक बरेच ते दोन.
मग तिन्ही कलरचे दे, म्हणजे एवढी एवढीशी फांदी असली तरी येते ना ती. कितवीला आहे आता?
11वी.
11वी गेली. कुठे आहे कॉलेजला?
जवळ केलं.
हां का?
किती घेतले?
बसत नाही.
आणि किती छान पद्धतीने सगळं केलेलं आहे मॅनेज, बघ ना. असं ते हे वेल पण लावलाय ना, किती असं छान पद्धतीने पाणी येत आहे सगळं. हे टाकीचंच पाणी आहे. इथं धुणं वगैरे धुत असतील ना, धुण्याचं पाणी हे सगळं. आणि तिथं असं मस्तपैकी ते कर्दळीचं आहे ना ग, कर्दळीचं दिसतंय. आणि हे गणेश फुल मस्त आहे. याचं बी आहे बरं का हे. हे गणेश फुलाचं हे बी आहे रो.
तिकडे भेटेल तुम्हाला घराच तिकडे.
हा का? चला, यांचा गोठा हा इकडं मुक्त गाईचा गोठा आहे. इकडं बांधून ठेवायचं आणि तिकडं मोकळ्या ठेवायचं असं.
मुक्त गाया.
अरे बापरे, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
किती आता होत असेल बाई.
एक डझन आहे, एक डझन आहे ना ग तुम्ही?
18 आहे.
दुधात तेवढाच निघत असेल ना.
नाही अहो, काही सगळ्यांनी देते.
गावाला काही वासर आहे, काही वासर आहे एवढ्या कुठं.
नाही ना गाव. हां, हे छोटे वासरे, छोटे वासरे, गाया नाही सगळे. हे इथं चिनी गुलाबी.
मला भेटली म्हणलं.
वाव, मस्त हा. हे किती छोटे छोटे फुल आहे ना, इतकं अट्रॅक्टिव्ह फुल आहे. वाव. हे हे घेते थोडस. अच्छा, ती म्हणती व्हिडिओ नको घेऊ. काय माहिती, तिचा नको घेऊ म्हणे. आणि हे पिवळं आहे. वा, किती सुंदर ग. कुठून आणले ग हे? Dish TV. हे काय पांढरा गुलाब, पांढरी चिनी गुलाब पण आहे.
मग त्या बोलावं का
आता हा पण घेते मी.
बदल आहे मग काय एवढं.
अगं हे पाय, आणि हा घेते ना. हे काय छान आहे. चला आता बस झाले हे एवढं. आणि त्यांनी इतकं मस्त पोटमध्ये लावलंय ना का, हे पाय असं छोटे छोट्या पोटमध्ये लावलंय यांनी, छान असं.
त्याचं
माझा पण टीव्ही दुरुस्त करायचा आहे हो, घरचा.
करेल दुरुस्त आहे ते स्वतः. कोणता पहिला होता ना. पहिला.
त्याला काय ते चालणार ना पण. हे काय असे असे फुलझाडं छान ना. हा, आम्ही आता हे घेऊन चाललोय आणि पट्टीतला आहे ना. चला मी सोयाबीन दाखवते. थांब ग, आपली पट्टी तर इथंच आहे जवळ, एवढी काही पार. थांब ना. लईच गर्दी झाली बाई, जायलाच जागा नाही राहिली. थांब ना, इथून आहे ना जागा.
हा, इथं पुढं मला उभं कर.
मग त्याला काय एवढं बाई.
ही शेंगा आल्या का अक्का याला? हा हा दाट आहे. मग आता दाट राहीलच. हे काही शेंगा आले पण चपटे चपटे अजून. एवढ्या काही शेंगा नाही म्हणा, पण बरे. हे एवढी आहे दाट. ही आपली सोयाबीन इकडची आणि त्या साईडला पण असणार आहे. तर इथं आपण हरभरा केला होता बघा बिन पाण्याचं, आणि सोयाबीन पण आता आहे ना पावसावर आलेली आहे. मला आहे ना काय करावं लागणार आहे आता, हे ओढणीत बांधावं लागणार आहे, कारण हे गळू राहिलेले. त्याला आहे ना मी आता खड्डा करते आणि देते लावून. असं बांधून घेतलं. <laughs> चला आता आम्ही आलो इकडं आणि आता हे मला लावायचं आहे घरी. हे जाऊन आता तिकडं लावणार आहे, पण अक्का आता इथे ना आळूचे कंद लावते. अक्काने ना आता आळूचे कंद लावत आहे. बघा तुम्ही कसे लावत आहे, छान लावत आहे ना अक्का. ते पाय ते गवत होते, मी तुला म्हटलं होतं ना सपाट करायचं होतं. हे सपाट त्यांचं कसं होतं पाहिलं ना जरा थोडंसं. आता ते कडेकडेचं गवत झालंय ते आता आहे ना उद्या आहे ना काय करावं लागेल, निंदावं लागणार आहे. आणि अक्काने आता ही आळूची कंद आणलेले, अजून पण आळूची कंद असे दुसरे आणायचे. तिला ते जरा वाटलं नाही बरं.
सगळे आळूस लावायचे, सगळे आळूस लावायचं.
हां, तिला वाटलं नाही ते बरं, ते ते असं म्हणजे ती म्हणते की पण हे आळूचे पानं आहेत ना, हे आळूचे पानाची आळूची भाजी खायला छान असते असते, म्हणून तिला म्हटलं घे. का बरं मला म्हणती लाव?
आता त्या हाताने येईन, माझ्या हाताने जळू राहिले.
तू बारीक बारीक दांड्याची आणली जळणार नाही तर काय होईल?
ते तुझ्या तिथलाच आहे दारात.
आणि असं शेण नव्हतं टाकायचं, मी तुला सांगितलं होतं ना शेण नाही टाकायचं. शेण टाकल्याने काय होतं, जळत होते. इथं शेणखत आणायचं, शेण नाही टाकायचं. हे अक्काची आळू आता मी सगळी लावून दिली आणि आता ती पाणी ना काढण्यासाठी काहीतरी करू राहिली. आणि जे पानं काढले ना तिची ते आळू वड्या बनवणार आहे. मी आता खणून घेते. इथं थोडं खणलंय, तटकन माती गेली. हे एवढं मी काय करते आज इथं लावून देते. आणि हे सुद्धा चिनी गुलाबासारखं आहे, पण हे चिनी गुलाब नाही, हे गवत आहे बरं का. आता हे पास सरळ आहे ना लावून दिलंय मी, आणि फुटलं ना तर मग कुंड्यात लावणार आहे. आणि इकडचा आपला हा पुदिना सगळा जळाला होता तो त्याच्यामध्ये, आणि इथं लावल्यानंतर छान असं आलेलं आहे. तर इथं कुंड्यामध्ये लाईल, नाहीतर इथं मी असं मस्तपैकी खणन. बघू आता कोणती जागा ठरवायची ना, म्हणजे ना सध्या आहे ना डोकंच नाही चालू राहिलं.
चला मग मंडळींना, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या हां.